मोठी बातमी समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री 8 वाजता देशाला संबोधित करतील. ऑपरेशन सिंदूर, भारतीय सैन्य दलांचा पराक्रम, पाकिस्तानला शिकवलेला धडा, त्याचप्रमाणे सध्या लोकांच्या मनातले काही प्रश्न आहेत, जसं की अमेरिकेचा कथित हस्तक्षेप आणि अन्य मुद्दे, यावर पंतप्रधान मोदी यावेळी बोलतील अशी अपेक्षा आहे. सोमेश कोलगे दिल्लीहून आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. सोमेश.
प्रसन्न, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा 8 वाजता सर्व देशवासियांसोबत संवाद साधणार आहेत. निश्चितच हे संपूर्ण ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यापासून आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदींची कोणतीही प्रतिक्रिया आली नव्हती. कदाचित आपण असंही म्हणू शकतो की पंतप्रधान नरेंद्र मोदीच नव्हे तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह वगळता इतर कोणाचीही प्रतिक्रिया या विषयावर आलेली नव्हती. ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्या सर्व लष्करी अधिकाऱ्यांकडून आल्या, परराष्ट्र सचिवांकडून आल्या आणि राजनाथ सिंगांची जी प्रतिक्रिया आली ती सुद्धा लष्करी खात्याचे प्रमुख मंत्री या नात्याने जास्त आली होती, रादर ते एक सरकारचे प्रतिनिधी म्हणून. त्यामुळे यावर पहिल्यांदा सरकारचे सर्वोच्च प्रतिनिधी पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलणार आहेत. संध्याकाळी 8 वाजता ते संपूर्ण देशवासियांना नेमका काय संदेश देणार, पुलवामा झाला त्यानंतरच्या केलेला एअर स्ट्राईक किंवा त्यानंतर आता झालेला पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर, तर हा दहशतवादाविरोधातला लढा नरेंद्र मोदींच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर सुरू झाला होता, परंतु जितक्या अपेक्षा होत्या त्या आता पूर्ण झालेल्या नाहीयेत यावेळेस असं वाटतंय.
नक्कीच
तर या पार्श्वभूमीवर मोदींनी कदाचित हा निर्णय घेतला असावा.
खरंय. धन्यवाद सोमेश, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. पंतप्रधान मोदींचं रात्री 8 वाजता देशाला संबोधन, सिंदूर, ऑपरेशन सिंदूरच्या अनुषंगाने.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.